संत तुकडोजी महाराज प्रतिष्ठान भागीमारी, तालुका पारशिवनी, जिल्हा नागपूर अंतर्गत आपण विविध उपक्रम राबवत असतो. आज हनुमान जयंती. या हनुमान जयंतीनिमित्त आपण आज हनुमंतराय यांच्या मंदिरामध्ये आलो आणि त्या जयंतीनिमित्त आपण एक छोटासा भजनाचा कार्यक्रम करणार आहोत. तर तो कार्यक्रम करत असताना तत्पूर्वी आज अश्विन धनराज काळसर्पे वर्ग दुसरा, हा वर्ग दुसरीत आहे. आज याचाही वाढदिवस आहे. तर याचाही आता आपल्याला वाढदिवस साजरा करायचा आहे. तर सर्वांनी यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा द्यायच्या आहे. तर सर्वांनी 3 वेळा क्लॅपिंग करून घ्या, हात वाजवून घ्या आणि मग वाढदिवसाच्या शुभेच्छा चालू करून द्या. म्हणा. हां, म्हणा.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Ashwin. Happy birthday to you. शुभकामना, शुभकामना, सबको शुभकामना. शुभकामना, शुभकामना, सबको शुभकामना. आज की शुभडी हॅपी बर्थडे, बर्थडे, बर्थडे. शुभकामना, शुभकामना, सबको शुभकामना. ईश्वर की आशीष, दया की बारिश बरसी रहे सदा. प्रेम का झरना हर एक के दिल में बैठा रहे सदा. कामना है सदा, कामना है सदा, है सदा, है सदा. शुभकामना, शुभकामना, सबको शुभकामना.
धन्यवाद. मी बबलू गाडवे, भागीमारी, तालुका पारशिवनी, जिल्हा नागपूर, वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज प्रतिष्ठान भागीमारी. तशा प्रकारे आपण ज्या मुलांचा ज्या दिवशी वाढदिवस येतो त्या दिवशी आपण त्या रामधूनमध्ये म्हणा किंवा सामुदायिक प्रार्थनेत किंवा उपक्रमामध्ये जे काही असते त्यामध्ये आपण त्याचा वाढदिवस साजरा करत असतो. तर आज अश्विनचा वाढदिवस आहे. अश्विनला खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. जय गुरुदेव, जय गुरुदेव.